पनवेलमध्ये डॉ बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची विटंबना करण्याचा शुक्ला याचा प्रयत्न, सामाजिक संघटनांचा निषेध मोर्चा. पनवेल शहरातील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न एका शुक्ला नावाच्या व्यक्तीकडून झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून विविध सामाजिक संघटनांनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन पुतळ्यासमोर आंदोलन करून या प्रकाराचा तीव्र निषेध केला. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जमलेली नागरिकांची गर्दी, घोषणा व शांततापूर्ण निषेध पाहायला मिळाला. यावेळी अनेक मान्यवर, स्थानिक प्रतिनिधी, पोलीस अधिकारी उपस्थित होते. आरोपीवर त्वरित कारवाई करण्याची जोरदार मागणी करण्यात आली. स्थानिक पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन शुक्ला या व्यक्तीवरती संबंधित कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. पनवेल महापालिकेचे सुरक्षा कर्मचारी यांची तपासणी योग्य प्रकारे करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नितीन ठाकरे यांनी सदर गुन्हा दाखल करून घेतला आहे.
वरिष्ठ पोलीस या मोहन कुठे गेला? मोहन, अरे ये ना इथं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
साहेबांना पुढे घे ना. आज मला एक फोन आला आणि समजलं ह्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली. ताबडतोब आम्ही ह्या ठिकाणी आलो असताना आमच्या निदर्शनास आलं का जो मिश्रा नावात शुक्ला नावाचा जो आरोपी आहे त्याला पोलिसांनी इथून घेऊन गेलेले होते. आम्ही इथली पाहणी करून ताबडतोब शहर पोलीस स्टेशनला गेलो. शहर पोलीस स्टेशनला आम्ही खातरजमा केला की आरोपी त्या ठिकाणी अटक केलेला आहे. त्याच्यानंतर पोलिसांनी योग्य ती कारवाई करण्याचा शब्द आम्हाला या ठिकाणी दिला. सन्माननीय एसीपी साहेब, त्याचप्रमाणे पनवेल शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय नितीन ठाकरे साहेब यांनी सर्वांनी तमाम बौद्ध बांधवांच्या वतीने आम्ही तिथे उपस्थित होतो. आणि त्याच वेळी आता या ठिकाणी महानगरपालिकेचे उपायुक्त माननीय गावडे साहेब सुद्धा उपस्थित आहेत. आमची या ठिकाणी महानगरपालिकेच्या गावडे साहेबांना विनंती आहे की हा प्रकरणी इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
ही घटना ह्याच्यामध्ये पसरलेली आहे, समाज बांधव सगळे निघालेले आहेत, तर काय आवाहन करा?
मी सर्व समाज बांधवांना विनंती करेन की आपण ह्यावेळी पोलीस प्रशासनाला आणि पनवेल महानगरपालिकेला शांततेने सहकार्य करायचं आहे. ह्या ठिकाणी महानगरपालिकेचे उपायुक्त माननीय गावडे साहेब यांनी या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण केलेलं आहे. या ठिकाणी आपण आपल्या बौद्ध धर्माच्या पद्धतीने वंदना घेतलेली आहे. सगळ्यांना विनंती करतो का सगळ्यांनी शांततेने सहकार्य करायचं आहे. सर्व संघटनांना, सगळ्या धम्म बांधवांना सांगतो की पनवेलमध्ये आपल्याला शांतता प्राप्त करायची आहे. आपण बौद्ध समाज तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्मावर चालणारी लोक आहोत. आपण शांतताप्रिय आहोत, परंतु जोपर्यंत आपण शांततेचा मार्ग अवलंबतोय त्यांनी मात्र त्याचा प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने गैर वापर करू नये एवढीच या ठिकाणी विनंती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 जय
जय भीम, जय भीम.
खरं तर आपल्या अखत्यारीमध्ये आला विषय आहे, सिक्युरिटी गार्ड असताना ही घटना घडते, त्यावर काय सांगाल?
प्रथमतः मी बाबासाहेबांना वंदन करतो आणि झालेली घटना खूप चुकीची अशी घटना आहे. याबाबत पोलीस प्रशासन, महापालिकेकडून संबंधिताला कारवाई तर
म्हणणं आहे की ती महिला होऊ शकते निर्माण व्हावी. हा, तर याच्या पुढे मात्र बौद्ध समाजाच्या वतीने सांगतो की ईट का जवाब पत्थर से देंगे, अशा पद्धतीने संपूर्ण पनवेल शहरातली नव्हे तर रायगड जिल्ह्यातला बौद्ध समाज या आंबेडकर पुतळ्यापाशी उभा करून याचा मोठ्या प्रमाणामध्ये आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
ही घटना मीडियामध्ये पसरलेली आहे, एक समाज बांधव निघालेले आहे, त्यामुळे काय आवाहन कराल?
मी सर्व समाज बांधवांना विनंती करेन की आपण ह्यावेळी पोलीस प्रशासनाला आणि पनवेल महानगरपालिकेला शांततेने सहकार्य करायचं आहे. ह्या ठिकाणी महानगरपालिकेचे उपायुक्त माननीय गावडे साहेब यांनी या ठिकाणी
जय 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 जय
जय भीम, जय भीम.
चुकीची अशी घटना आहे. संबंधित.